अवघा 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 दादा माहूर माझा निरगुण निराकार दादा माहूर माझा. अरे शकून शकून शकून.
अरे माझा वाजवा यांच्यासाठी टाळ्या. तुम्हाला माहित नाही, मी इतका थकलेलो होतो महाराज. खरं सांगतो, प्रामाणिकपणे कथेची सामुग्री देहावसानामध्ये. हे शरीर चाललं तर माणूस चालतंय, पण फक्त आजचं कीर्तन या कलाकारांमुळे झालं, यांच्यासाठी जोरदार टाळ्या. वाजवणार खूप लाख असतात आणि आमच्या सिस्टीमवाल्यासाठी अजून डबल वाजवा. एक नंबर. त्यांना माहित नाही, मुकबी बोलवायला लावणं हे सिस्टीमवाल्याचं काम आहे. आणि कीर्तनात कथेमध्ये असं सिस्टीम लागतात ना, नाही तर उगा तुपतोय खुब्यात तुपतोय खुब्यात कव्हर बी होत्या, तसं नाही चालत. ही सगळी प्रेमी मंडळी, आता सगळ्याचे नाव उल्लेख मला माहित नाही, पण खरं सांगू का, इथे येण्याचा एकमेव मानस फक्त संत श्रेष्ठ गोरोबा काका पालखी सोहळा. आणि त्या पालखी सोहळ्याच्या माध्यमातून गेली 10-15 वर्षापासून या गावाचे संबंध आले. इतकं प्रेम दिलं या गावाने, इतकं प्रेम दिलं की तोरण्यात आल्यानंतर मला बाहेर आलोय असं वाटत नाही, माहेरात आल्यासारखं वाटतं. त्याचं कारण या तोरण्याची मंडळी. नाही तर कुठं पुणे जिल्हा, कुठं बिलोली तालुका, कुठं नांदेड जिल्हा, काहीतरी संबंध आहे का महाराज? पण एक वाक्य सांगू का, ऋणानुबंधाच्या चुकून पडल्या गाठी भेटीत तुष्टता. हे ऋणानुबंध असतात महाराज, आणि हे ऋणानुबंध पूर्वजन्मीचे असतात विठ्ठल पाटील. तर कुणी कुणाच्या सोबत जायला आता तयार नाही, कुणी कुणाला मानायला तयार नाही, कुणी कुणाचं ऐकायला सुद्धा कोलमकर साहेब तयार नाही. हे ऋणानुबंध असतात. आणि सगळीच मंडळी आता ओळखीची आहेत, त्यामुळे नाव कुणाचं घ्यावं असा मोठा फजिती आहे, आहे की नाही? पण तरी सुद्धा गोरोबा काका पालखी सोहळ्याचा विनेकऱ्याचा मान तोरण्याला आहे, हे सगळ्यात मोठे मान. एवढा मोठा 1000-2000 लोकांचा सोहळा, त्या सोहळ्याचा विनेकरी आपल्या तोरण्याचा असावा, हे काही सामान्य गोष्ट आहे का? अरे विण्यासाठी आमच्याकडे मारामारी होतात, होतात का नाही होत?
पण तो विनेकऱ्याचा मान आमच्या विश्वंभर पाटलाकडे आहे. बालाजी पाटील असतील, विठ्ठल पाटील असतील. आता ही सगळीच मंडळी प्रेमाची असल्यामुळे नावं सगळ्यांची. महाराज, आपल्या हिंदू सारखा मोठा पंथ नाही, पण एक वाक्य मी नेहमी सांगत असतो, अगर हम दिल से चाहते, अगर हम दिल से चाहते तो पूरे विश्व में भगवा लहरा देते. एकता नहीं हम हिंदुओं में, वरना अयोध्या में तो क्या, पाकिस्तान में भी जाके राम मंदिर बना देते. एवढी ताकद आमच्याकडे आहे. पण ती ताकद असून सुद्धा आपण एकत्र नसल्यामुळे 500 वर्ष गेली राम मंदिराला. मला किती वर्ष? 500 वर्ष. आतापर्यंत प्रत्येक कीर्तनात तुम्ही एक गाणं ऐकलं असेल. जो कीर्तनकार येतो एक गाणं म्हणतो,
बनाएंगे मंदिर, एक कसम तुम्हारी राम, बनाएंगे मंदिर, बनाएंगे मंदिर.
गाणं ऐकलं? आता गाणं बदललं पाहिजे. बन गया है मंदिर. पीले चावल घर घर आए, पीले चावल घर घर आए, आया बुलावा राम का, पीले चावल घर घर.